नमस्कार, मी Radhika Redkar. तुम्हाला एक गंमत सांगायची आहे बरं का. आमच्या नात अमेरिकेला शिकायला असते, तिने परवा काही फोटो टाकले, म्हणजे आम्हाला पाठवले की सुंदरसा भोपळा आणि छान कार्विंग केलेलं कोरलेला होता आणि त्याच्या आतमध्ये एक दिवा ठेवलेला होता. तो फोटो एक पाठवला आणि काळा ड्रेस घातलेला, हातात असा पिस्तूल बिस्तूल एकदम ॲटिट्यूड दाखवणारा असा एक फोटो. ती अँजेलिना जोली कुठल्या तरी जोई का जोली कोणती ती कुठल्या तरी सिनेमात तसा तिने ड्रेस घातला होता आणि काळाच. तोपर्यंत दुसऱ्या नातीचाही फोटो आला आपल्या मैत्रिणींच्या बरोबर. त्या सगळ्यांनीसुद्धा सगळे काळा ड्रेस, पॅन्ट आणि काय काय सगळं काळं आणखीन डेकोरेशन करून सगळ्या हसत होत्या. आणि मग माझ्या लक्षात आलं, अरे बरोबर आहे की आता अमेरिकेमध्ये एकतीस ऑक्टोबरला हँलोविन नावाचा सण साजरा झाला आहे आणि त्याचे हे फोटो आपल्या नातींनी आपल्याला पाठवले आहेत. तर ती जी गंमत आम्ही बरेच म्हणजे जवळजवळ आता आठ दहा हो आठ दहा वर्षापूर्वी आम्ही अमेरिकेला आम आम आमच्या नातवाला, छोट्या बाळाला भेटायला म्हणून गेलो होतो ना, तेव्हा तो सण होता. तर त्या सणाची गंमत मी तुम्हाला सांगणार आहे. आम्ही गेलो ना त्यानंतरच तो सण लगेच दोन चार दिवसानंतरच येणार होता तो सण, पण त्या तेव्हा मला त्याच्याबद्दल काही माहिती नव्हतं. तर झालं काय की आम्ही फिरायला गेलो तर एका चौकामध्ये एवढ्या मोठे मोठे भोपळे, काय सुंदर रंगाचे भोपळे, असे केशरी केशरी भोपळे ठेवलेले होते. मी मुलाला म्हटलं, काय रे हे, म्हटलं ह्याच्यामध्ये एक नाही दोन चार म्हाताऱ्या बसून लेकीकडे जातील आणि लठ्ठमुठ्ठ होऊन कितीही लठ्ठ झाल्या तरी व्यवस्थित त्या भोपळ्यात हे करून येतील. म्हटलं काय आहेत हे भोपळे कसले? तर म्हणाले, अगं तो हॅलोविन नावाचा सण आहे इथे अमेरिकेमध्ये, त्याच्यासाठी हे भोपळे आहेत. हे भोपळे कोरतात आणि त्याच्यामध्ये दिवा ठेवतात आणि तो दारात ठेवतात. म्हटलं आपल्या दिवाळीसारखंच झालं की रे, आपण पणत्या ठेवतो आणखीन हे भोपळे ठेवतात. म्हटलं हो बरो म्हणाला हो बरोबर आहे, पण तो सुगीचा सण आहे म्हणून मग ते त्या फळ ठेवलं आहे त्यांनी, भोपळा ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये ते हे छान म्हणून मी घरी आले. मग सूनबाई संध्याकाळी म्हणाल्या की मला थोडंसं सामान घ्यायचं आहे आणि आपण जवळच्या ह्याच्यात जाऊया, दुकानात जाऊया. चला म्हटलं जाऊया आपण, आपल्याला काय, आपण फिरायला चाललो इकडे, चला जाऊया म्हटलं. गेलो तिकडे दुकानात, ती आत काहीतरी घ्यायला गेली, आणखीन मी अशी पुढे तिच्या मागून जायला लागले तर हाताला काहीतरी असं हात लागला. म्हटलं बाई कोणी असा हात लागला म्हणून बघते तर काय हो, बघते तर असा मोठा भला मोठा सांगाडा होता. आपण ते सायन्स हॉलमध्ये बघतो की नाही शाळेमध्ये, तसा सांगाडा होता, त्याला लाल लाल डोळे आणि माझी बोबडीच वळली. मी म्हटलं अगं अगं तिथे बघ ना काहीतरी, तो सांगाडा कसला ठेवला आहे का, विकायला ठेवला आहे का? नाही नाही म्हणाली, तो सांगाडा विकायला नाही आहे ठेवलेला, त्यांचा हॅलोविन नावाचा सण आहे ना त्यासाठी तो. अरे म्हटलं भोपळे पण हॅलोविनला, सांगाडा पण हॅलोविनला, काय आहे भानगड ही? तर ती भानगड मला पुढे कळणार होती. म्हणजे कसं झालं की आम्ही संध्याकाळी फिरायला जायचो दोघं नवरा बायको आणि मग गेल्यानंतर वाटेमध्ये ना सुंदर बंगले, सुंदर बागा असं बघत बघत जायचो. तर त्या त्या संध्याकाळी म्हणजे दुसऱ्या दिवसाच्या संध्याकाळी काय झालं, जाताना एका बागेमध्ये सांगाडे तीन काळे काळे काळे, घराचे पडदे पण काळे, म्हणजे बाहेरून जे दिसत होते खिडकीचे पडदे ते काळे काळे पडदे, ते सांगाडे पण तसले. म्हटले, ई हे काय ठेवलं आहे बुवा यांनी. तर मग ते माझ्या म्हणाली होती ना सून, अहो ते हॅलोविनचा सण आला आहे ना त्यासाठी म्हणून असेल बाबा, मग चला. मग पुढे गेलो आम्ही. म्हणजे माझं मन जरा खट्टूच झालं, म्हटलं असला कसला सण हा म्हणून. तर पुढे गेलो तर इतकं सुंदर एक छोटी झोपडी केली होती. त्या झोपडीच्या दारामध्ये सुंदरसा असा एक मोठा भोपळा कोरून ठेवलेला होता आणि तिथून अशी वाट तयार करून फुलांची करून त्यांच्या बंगल्याच्या पायरीपर्यंत आणि त्या झोपडीच्या तिथे एक सुंदर असं बुजगावणं छान हसणारं आणि त्याच्या शेवटी गवताच्या ओंब्या बिंब्या असलेली अशी पेंड्या रचून ठेवलेला. हा म्हटलं किती सुंदर आहे ना हे, किती छान दिसतंय. तर नवरा म्हणाला, अगं ते हॅलोविनचं आहे ना म्हणून ठेवलं आहे त्यांनी. अरेच्या म्हटलं, तो सांगाडाही हॅलोविन, हेही हॅलोविन, हे काय भानगड आहे. पण ती भानगड पुढे पुढेच कळली मला. म्हणजे काय झालं, दुसऱ्या दिवशी आता त्या हॅलोविनच्या सणासाठी ना आमच्या पिल्लासाठी ड्रेस घ्यायचा त्याच्या आईवडिलांच्या मनात होतं, म्हणून आम्ही ते बेबीज आर असमध्ये गेलो. तर बेबीज आर असमध्ये काही आम्हाला मिळालं नाही त्याला पाहिजे तो. ते पिल्लू आमचं चार महिन्याचं होतं, तसं ड्रेस तेवढा मिळायला पाहिजे ना. म्हणून बघितलं ते काही मुलांना पसंत पडेल नाही. म्हटलं च म दोघं म्हणाले चला आपण आता मॉलमध्ये जाऊया, तिथे नक्की मिळेल आपल्याला. निघालो. वाटेमध्ये ना हॅलोविन असं लिहिलेलंच एक दुकान होतं. अरे बरंच झालं, म्हणजे हॅलोविनचं ड्रेस आणि हे सगळं तिथे असणार म्हणून आम्ही गेलो बरं का. गाडी पार्क केली आणि पुढे गेलो आणि आत प पाऊल टाकलं तर काय, सगळीकडे धूर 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 धूर, काळा काळा अंधार, मध्ये मध्ये मिणमिणते दिवे, म्हणजे अगदी ते ग्लूमी वातावरण होतं. कसं तरीच झालं मला आत पाऊल टाकल्यानंतर. आणि पुढे गेलो तर ना सगळीकडे ना काळ्या रंगाचं साम्राज्य, म्हणजे काळे पडदे, काळे टेबलक्लॉथ, काळे क काळ्या कपबशा, काळे ट्रे, किल्ला केलेला तो पण काळा, सगळीकडे काळं साम्राज्य होतं. ते कमी म्हणून की काय, शेल्फवर ना कवट्या, हाताची हाडं, पायाची हाडं, कुऱ्हाड, तलवार, सुऱ्या, सगळ्यावर रक्तास आल्यासारखं चित्र, लाल रंग फासलेला. अरे रामा, मला ना आधी कुठून आपण आलो असं झालं अक्षरशः. बाहेर पडायला लागलो तर <laughs> हॉलमध्ये ना एक मोठं कॉफिन होतं, शवपेटी, आणि पाच सहा छोटी छोटी मुलं त्याच्याभोवती हसत खिदळत टाळ्या वाजवत खेळत होती. म्हटलं काय करतात म्हणून मी बाजूला उभं राहून बघते, तर एका विशिष्ट ठिकाणी गेलं ना की ते कॉफिनचं दार उघडायचं आणि त्याच्यातून कर्रर्र असा आवाज येत एक सांगाडा बाहेर यायचा. बापरे, म्हटलं काय हे. म्हटलं आपल्याला लहानपणी तर बुवा आला म्हटलं तर आपली पाचावर धारण पडायची. आतासुद्धा आपल्याला ते काही फारसं छान असं काही दृश्य नसतं ते जे काय आपण सिनेमात वगैरे बघतो ते. पण ही मुलं इतकी म्हणजे फ्रीली खेळत होती, म्हणजे त्यांना काही भीती भीती किंवा काही अशा त्यांच्या कल्पनाच नव्हत्या. भराभरा चला बाबा म्हटलं, आपण आता बाहेर जाऊया म्हटलं. अगदी मला अगदी कसं तरी व्हायला लागलं. ही दोघं मजेत होती. आणि गेल्यानंतर मी बाळाला जवळ घेऊन, खरं सांगते तुम्हाला, हसाल तुम्ही मला, पण रामरक्षा म्हटली आणि घरी गेल्यावर देवाच्या पुढचा अंगारा लावला. ते दोघंही ते हसत होते, आई काय तुझं हे म्हणून. पण नंतर आम्ही मॉलमध्ये गेलो. मस्त मॉलमध्ये ना छानपैकी भोपळ्याचा हे केला, ड्रेस घेतला आमच्या बाळाला, मस्त दिसत होता. आणि दुसऱ्या दिवशी मग परत आम्ही मॉलमध्ये, म्हणजे एकतीस तारखेला मॉलमध्ये गेलो. तिथं इतकी छोटी छोटी पिल्लं होती ना, म्हणजे चार पाच वर्षापर्यंतची सगळी अगदी लहान अगदी बाळं, सहा महिन्याच्या बाळापासून कोण फूल झालं आहे, कोण अळी झालं आहे, कोण फुलपाखरू झालं आहे, असे सुंदर सुंदर ड्रेस घातलेले. त्याच्यात आमचं पिल्लू ते म भोपळा झालेलं, असं सगळं छान मज्जा आली. आणि लेकाची मागून तर, आई कुणाला तरी आलेलेले शू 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 करायला जाशील, हात लावायचं नाही, कुणाच्या बाळाचा फोटो काढायचा नाही. म्हटलं हे काय रूल आहेत बाबा. आपण म्हणजे लहान बाळ दिसलं की अगदी त्याला, अर्थात ते इन्फेक्शन होऊ नये हे हे त्यांचे विचार असणार, पण आपल्याला कसं बाळ दिसलं की त्याला काय म्हणतो, कशा आहे सोन्या, असं काहीतरी म्हणायची. पण ते काही न करता ते एन्जॉय केलं आम्ही आणि घरी आलो. घरी आल्यानंतर मी ते गुगलवर सर्च केलं की काय आहे बाबा हे हॅलोविन, याचा हे काय आहे. तर त्याचा हे असा की त्यांची कन्सेप्ट अशी आहे, कल्पना अशी आहे की जे गेलेले आपले मृतात्मे असतात ना, ते वाईट मृतात्मे घरात शिरून आपल्याला त्रास देऊ नयेत आणि त्यांना घाबरवण्यासाठी म्हणून ते बाहेर तसे सांगाडे ठेवतात. आणि त्याचबरोबर मी म्हटलं ना, एका बंगल्याच्या तिथे असं सु सुगी चं हे केलं होतं, म्हणजे तो सृजनाचाही दिवस आहे, आहे सण आहे. आणि त्यामुळे तिथे तो भोपळा कोरून आणखीन तिथे सगळं सुंदर होतं. आणि मुलं येतात बरं का, हे लोक दारामध्ये भोपळा कोरून ठेवतात, हे घालून जसं आपण दिवाळीला पणती ठेवतो तसं ते दिवा ठेवतात त्याच्यामध्ये. तर ते येतात मुलं आणखीन म्हणतात ट्रिक ऑर ट्रीट असं विचारतात. म्हटल्याबरोबर घरातल्या मोठ्या माणसांनी चॉकलेट्स वगैरे आणूनच ठेवलेले असतात त्यांना ट्रीट देण्यासाठी. ट्रिक म्हणजे तुम्ही त्यांचं मनोरंजन करा, त्यांना कोडं घाला असं तरी किंवा, पण एवढे छोट्या छोट्या बाळांना काय हे करणार. ते मुलं अगदी मजेत, म्हणजे मला इवन दिसली रस्त्यामध्ये काही मुलं की तुझी किती चॉकलेट, माझी किती चॉकलेट असं करून बोलणारी. मी म्हटलं आपल्याकडे कसं लहानपणी फटाके एकदम आणले की तुला एवढे, तुला एवढे, मग तुला किती आले, तुझे किती आहेत, असं ते मित्रांच्या म्हणायची ना आपली मुलं, त्याची आठवण झाली. म्हणजे एकाच वेळी तो भीतीदायकही वाटला मला सण, आणखीन एका वेळ वेळी मला आनंदाचा पण वाटला. आणि ते तुमच्यासाठी म्हणून मी मुद्दाम शेअर केलं, त्या फोटोमुळे मला सगळी ती आठवण झाली. तर हॅलोविन, हॅपी हॅलोविन असं सारखं म्हणत असतात, तसं तुम्हाला आता म्हणते मी की हॅपी हॅलोविन होऊन गेला खरं तर. अच्छा.